आमच्या चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. तर आमच्या घरी आज येणार आहे एक नवीन पाहुणा. ये दीदी, बघा कोण आलेला आहे. ठेव त्याला खाली. ए पळाला पळाला, पकडून ठेव पकडून ठेव पकडून ठेव त्याला. तर हा आहे, चांगली बस तू दीदी, त्याला पकड. हा आहे माझा नवीन पाहुणा, आमचा नवीन मेंबर. हे दीदी, कोणी आणला सांग, कोणी आणला? आत्तूने आणला. तो आमच्या शेतामध्ये त्याला कुत्रे मारत होते, तर त्याला वाचवलं आमच्या आत्तूने, म्हणजे माझ्या मिष्टीच्या आत्तूने, आणि घरी घेऊन आल्या. हो की नाही दीदी? आता तो आमच्याकडेच राहणार आहे.
हो
आजपासून आम्ही त्याला छान सांभाळणार आहे. हो की नाही रे?
हो. कसं सांभाळू?
हं, बर, जास्त नाही लाव.
छान.
हा आहे माझ्या दीदीचा बनू. याचं नाव काय ठेवायचं दीदी?
आपण त्याचं नाव काय ठेवलं?
हं, सांग.
सकाळी
ये इकडे या, आण त्याला आता आत.
आमचा ससा बनी वेल.
आण इकडे त्याला,
माझा welcome.
घे त्याला मांडीवर.
माझं छोटं बाळ,
आता भिवू नको तू, भिवू नको रे.
माझं छोटं बाळ.
हे बघा माझ्या दीदीच्या मांडीवर. आणि माझ्या दीदीला बरं नाहीये, हे सलाईन लावून आणली होती, तरी पण माझी दीदी त्याला एका हाताने पकडते. बघू इकडे दीदी, खुश झाली दीदी तर माझी, है ना? तरी बनी, आता आपण याचं नाव बनीच ठेवूया. सस्याला आपण काय म्हणायचं? बनी, हो ना? चल बाय कर.
बाय.